नाव सांगा तुमचं.
बाबासाहेब हरिभाऊ तायड.
बरं, कुठून आले?
बीड.
बरं, काय झालं होतं तुम्हाला?
हे काय कोणतं दुख म्हणजे?
पॅरलेस.
पॅरलेस, पॅरलेस.
अपंगत्व.
अपंग.
बरं, एक हात एक पाय काम का नव्हता करत?
नव्हता.
बोलायला पण त्रास होता?
हो.
बरं, या अगोदर कुठं दाखवलं तुम्ही?
लोटस.
Lotus hospital.
लोटसला.
हा, बीडला.
बरं, आता आपल्या जनसेवा आयुर्वेदिक हॉस्पिटलमध्ये आपण जी संयुक्त उपचार पद्धतीने उपचार केले, ते कसे वाटले आणि किती आराम मिळाला?
चांगलं वाटलं.
चांगलं वाटलं.
हा, बेस्ट.
बरं.
मोकळा झाला एकदम मग.
एकदम मोकळं वाटतं.
हा.
हात वर घेऊन दाखवा.
करा वर.
घ्या वर. हां, बोटं हलवा आता, बोटं.
बोट हलवा, ते बोट वर करून असं.
हां.
एखाद्याला इशारा करा कोण जवळ ये म्हणून असं.
बर, आता तुमच्यासारख्या पेशंटला काय सांगाल तुम्ही?
मी असं सांगतो ना, असं तिथं गेलो आता दुखलं झालं माणसाचं जावं लागेल.
विलास.
जा बाबा लवकर पैठणला, तिथं मोकळा होतोय हा माणूस एकदम का नाही. आपल्या ते बीडला पुन्हा झालं की लगेच सांगायचं, पैठणला जा.
ताबडतोब.
ताबडतोब मोकळं.
बर.
असं होतंय.
उभा उभा राहा.
चला, चलून दाखवा थोडं आता.
उभा राहा थोडं.
उभा राहा, चला.
मनाने उभा राहा. हा, चला.
चला तुम्ही तुमच्या हाताने. चला आता, काही नाही, चला.
हा.
हम्म.